भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम. काय आवाजच नाहीये, एवढ्याशा आवाजाने काय होईल? जरा जोरात आवाज. जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
मंचावर उपस्थित राज्य सरकारमध्ये आमचे सहकारी राज्याचे उच्च शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटीलजी, माजी मंत्री हर्षवर्धन पाटीलजी, खासदार मेधाताई कुलकर्णीजी, धीरज घाटेजी, जगदीश मुळीकजी, दत्ता गायकवाडजी, गणेश बिडकरजी, राजेश पांडेजी, पुनीत जोशीजी, सचिन पाषाणकरजी, अमोल बालवडकरजी, प्रल्हाद रायकरजी, ज्योतिताई कळमकर, राहुल कोकाटे, लहू बालवडकर, रवींद्र गरुडकर, अस्मिता करंदीकर, बाबूराव चांदोरे, काळूराम गायकवाड, शरद भोते, सुभाष भोळ, प्रमोद कांबळे, परशुराम वाडेकर या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर नाव लिहून देणाऱ्याची चूक आहे, माझी चूक नाही आहे, ते मी आधी क्षमा मागतो. उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, तेरा तारखेला लोकसभेची निवडणूक आहे आणि आपण या ठिकाणी सर्व लोक त्या निमित्तानेच एकत्रित आलो आहोत. खरं म्हणजे maharashtra मध्ये या निवडणुकीच्या निमित्ताने ज्यावेळी मी महाविकास आघाडीच्या नेत्यांची भाषणं ऐकतो त्यावेळी मला जरा संभ्रम होतो की आपण लोकसभेची निवडणूक लढतोय की महानगरपालिकेची ग्रामपंचायतची निवडणूक लढतोय. खरं म्हणजे ही निवडणूक देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. पुढचे पाच वर्ष हा देश कोण सुरक्षित ठेवू शकतं, कोण विकासाकडे नेऊ शकतं आणि जनसामान्यांच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा कोण पूर्ण करू शकतं याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे. आणि आज आपण पाहतोय पक्ष अनेक असतील पण दोन ध्रुव तयार झाले आहेत, दोन गट तयार झाले आहेत, दोन बाजू तयार झाल्या आहेत.
महाभारताच्या युद्धामध्ये आपण बघितलं होतं, कौरवांची बाजू, पांडवांची बाजू, तशा प्रकारच्या दोन बाजू तयार झाल्या आहेत. एकीकडे विश्वगौरव असलेले विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी आहेत आणि त्यांच्या समवेत वेगवेगळे पक्ष आहेत, ज्याच्यामध्ये एकनाथरावजी शिंदे यांची shivsena आहे, या ठिकाणी अजितदादांची राष्ट्रवादी आहे, राज ठाकरेंची मनसे आहे, आठवले साहेबांची रिपाई आहे, याच्यामध्ये पिरिपा आहे, रासपा आहे, जनसुराज्य आहे, याच्यामध्ये वेगवेगळे जवळपास अठरा पक्ष असे एकत्रित करून एक आपली महायुती आपण तयार केली आहे. दुसरीकडे काय आहे? दुसरीकडे राहुल गांधी आहेत आणि राहुल गांधी यांच्या समवेत चोवीस पक्षांची एक खिचडी आहे. चोवीस पक्ष सोबत आहेत, पण कोणीच कोणाला नेता मानायला तयार नाहीये. त्यांना विचारलं, चला तुम्ही चोवीस पक्ष एकत्रित आले, तुमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण हे सांगा. ते सांगू शकत नाही. ते रोज सकाळी नऊ वाजता टीव्हीवर एक भोंगा वाजतो, माहिती आहे ना तुम्हाला? तो भोंगा म्हणाला आमच्याकडे खूप आहेत. मग त्याला पत्रकारांनी विचारलं, अरे सांग ना कोण आहे? म्हणाला आम्ही पाच वर्षात पाच प्रधानमंत्री बनू. मी म्हटलं पाच पंतप्रधान जर पाच वर्षात त्यांना बनवायचे असतील तर मग प्रश्न येईल पहिला कोण, मग निवडणार कसे? मग माझ्या लक्षात आलं, संगीत खुर्ची आपण खेळतो ना, तशी एक खुर्चीमध्ये ठेवतील आणि हे चोवीस नेते त्याच्या अवतीभोवती फिरतील आणि मग संगीत बंद झालं की जो खुर्चीवर बसला पहिल्या वर्षी तो प्रधानमंत्री, मग दुसऱ्या वर्षी दुसरा, असं पाच वर्ष संगीत खुर्चीचा खेळ हे खेळतील. मला यांना एवढंच सांगायचं आहे, अरे बाबांनो, तुमच्या प्रायव्हेट कारखान्याची निवडणूक नाही आहे, तुमच्या उद्योगाची निवडणूक नाही आहे, तुमच्या घरचा प्रमुख बनवायचा नाही आहे, एकशे चाळीस कोटी लोकांच्या देशाचा प्रमुख बनवायचा आहे, त्याची ही निवडणूक आहे. आणि या ठिकाणी ही गोष्ट मान्यच केली पाहिजे की आपले नेते माननीय नरेंद्र मोदीजी यांना कुठलाही पर्याय आज विरोधी पक्ष उपस्थित करू शकला नाहीये. अवस्था कशी आहे बघा. आज आपली जी महायुती आहे ही विकासाच्या गाडीसारखी आहे. या गाडीला मोदीजींचं भक्कम इंजिन आहे आणि वेगवेगळ्या पक्षांचे डबे लागले आहेत आणि त्यामध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सगळ्यांकरता जागा आहे. मोदीजींच्या गाडीत सगळ्यांना बसवून सबका साथ सबका विकास म्हणत ही गाडी वेगानं पुढे जाते. दुसरीकडे अवस्था काय आहे? दुसरीकडे डब्बे नाहीच आहे, फक्त इंजिन आहे.
राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, लालूजीचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. त्या ठिकाणी इंजिनच आहे, डब्बे नाही आहेत. आणि इंजिनमध्ये बसायला किती लोकांना जागा असते? ड्रायव्हर शिवाय त्यात सामान्य माणूस बसू शकत नाही. बरं, यांचं इंजिन कसं आहे? राहुल गांधींच्या इंजिनमध्ये फक्त सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी करता जागा आहे. उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे आणि पवार साहेबांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रिया सुळेंच्या करता जागा आहे. तुमच्याकरता त्यांच्याकडे जागा नाही आहे. तुमच्याकरता जागा ही केवळ मोदीजींच्या इंजिनमध्ये आहे. आणि ज्या क्षणी तेरा तारखेला कमळाची बटन तुम्ही दाबाल, पुण्याची बोगी मोदीजींच्या विकास एक्सप्रेसला लागेल आणि वेगानं पुण्याचा विकास होताना आपल्याला पाहायला मिळेल. आपण बघितलं, दोन हजार चौदा पासनं मोदीजींनी हा देश बदललाय. चौदा पासनं आता दादा सांगत होते, अनेक अर्थशास्त्री विचार करतात की काय जादू मोदीजींनी केली की पंचवीस कोटी लोक पंचवीस कोटी लोक हे गरिबी रेषेच्या बाहेर आले आणि अतितीव्र गरिबी देशामध्ये चार टक्क्यापेक्षा देखील कमी राहिली. मोदीजींनी दहा वर्षामध्ये वीस कोटी लोकांना पक्की घरं दिली, पन्नास कोटी लोकांच्या घरी गॅस गेला, पंचावन्न कोटी लोकांच्या घरी शौचालय गेलं, साठ कोटी लोक जे स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर देखील त्या ठिकाणी हंडा घेऊन विहिरीवर किंवा नदीवर जात होते किंवा सार्वजनिक नळावर जात होते, अशा साठ कोटी लोकांच्या घरी मोदीजींनी पिण्याचं पाणी नळाच्या माध्यमातून शुद्ध पाणी पोहोचवलं. ऐंशी कोटी लोक असे आहेत की ज्यांना दोन्ही वेळचं रेशन हे मोदीजी मोफत देतात, ज्यामध्ये सात कोटी लोक आपल्या maharashtra तले देखील आहेत. आणि मोदीजींनी सांगितलं पुढचे पाच वर्ष या लोकांना मोफत रेशन देण्याची जबाबदारी ही मोदीजींनी त्या ठिकाणी घेतली आहे. पंचावन्न कोटी लोकांना मोदीजींनी आयुष्यमान भारत योजनेच्या अंतर्गत त्या ठिकाणी पाच लाखापर्यंतचा इलाज मोफत केला आहे. जवळजवळ त्रेसष्ट कोटी त्रेसष्ट कोटी लोक असे आहेत की ज्यांना मोदीजींनी मुद्रा योजनेच्या अंतर्गत दहा लाखापर्यंतचं कर्ज दिलंय, विना तारण आणि बिना गॅरंटरचं. पूर्वी कोणी बँकेत गेला तर त्याला विचारलं जायचं, तुझ्याकडे गॅरंटर आहे का, तारण ठेवायला जमीन जुमला आहे का? मोदीजींनी सांगितलं या सगळ्यांची गॅरंटी मी घेतो आणि जवळजवळ त्रेसष्ट चौसष्ट कोटी लोकांना हे लोन मिळालं.
आणि त्यामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आमच्या मुली आणि महिला आहेत की ज्या मुद्राचं लोन घेऊन आज आपल्या पायावर उभ्या राहिलेल्या आहेत. आणि एवढंच नाही तर आता मोदीजींनी सांगितलं दहा लाख नाही वीस लाखापर्यंतचं लोन हे विना तारण आणि बिना गॅरंटरचं मोदीजी देणार आहेत. या देशामध्ये जवळपास ऐंशी लाख बचत गट मोदीजींनी तयार केली, त्यांना आठ लाख कोटी रुपये दिले आणि दहा कोटी महिलांना आपल्या पायावर मोदीजींनी उभं केलं आणि त्यातल्या तीन कोटी महिलांना आता लखपती दीदी मोदीजी बनवतायत आणि हळूहळू दहा कोटी महिला या लखपती होतील अशा प्रकारची योजना मोदीजींनी या ठिकाणी राबवली आहे. आज जो आमचा बारा बलुतेदार आहे, पारंपरिक व्यावसायिक आहे, याचा विचार कधीच कोणी केला नव्हता. मोदीजींनी त्याचा विचार केला, त्याच्याकरता विश्वकर्मा नावाची योजना आणली आणि या योजनेच्या अंतर्गत बारा बलुतेदार असतील, पारंपरिक व्यावसायिक असतील, या सगळ्यांचा व्यवसाय वाढवण्याकरता, त्यात आधुनिकता आणण्याकरता, त्याचं ट्रेनिंग देण्याकरता, पुढच्या पिढीकडे तो व्यवसाय गेला पाहिजे याकरता मोठ्या प्रमाणात योजना तयार करून त्यांना देखील संरक्षण देण्याचं काम मोदीजींनी केलं. आज आपले जे सिनियर सिटीजन्स आहेत, सत्तर वर्षाच्या वरचे जे आहेत, त्यांना तर सगळ्या प्रकारचे उपचार, औषधी, ऑपरेशन मोफत मोदीजींनी केलेलं आहे. आणि त्याचसोबत आपले अनेक जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांच्याकरता वयोश्री सारखी योजना आणली. कोणाला कानाचं मशीन पाहिजे, कोणाला कवळी पाहिजे, कोणाला चष्मा पाहिजे, कोणाला स्टिक पाहिजे, कोणाला कमोड पाहिजे, या सगळ्या गोष्टी मोफत देण्याचं काम हे मोदीजींनी त्या ठिकाणी केलं. आमच्या दिव्यांगांकरता जे फ्रान्स आणि जर्मनीमध्ये त्या ठिकाणी हात कृत्रिम आणि कृत्रिम पाय तयार व्हायचे, त्याच्या फॅक्टरी भारतात उघडल्या आणि आमच्या दिव्यांगांना त्या ठिकाणी कृत्रिम पाय, कृत्रिम हात दिले. अशा प्रकारचे क्वालिटीचे दिले की कालपर्यंत जो पायी चालू शकत नव्हता, जो पाय देखील टेकवू शकत नव्हता, आज तो मोटरसायकलची किक मारतोय आणि मोटरसायकल चालवतो आहे. त्यामुळे समाजातल्या सगळ्या घटकांचा विचार हा मोदीजींनी या ठिकाणी केलाय. आज आपण पाहू शकतो मोदीजींनी पहिल्यांदा या देशाच्या इतिहासामध्ये शहरांची देखील चिंता केली. यापूर्वी आपल्या देशामधल्या सरकारांना शहरीकरण म्हणजे शाप वाटायचा, शहरांची कधी सरकारने चिंता केली नाही. आणि परिणाम काय झाला आपण पाहतोय, गेल्या चाळीस पन्नास वर्षांमध्ये केंद्र सरकारने, राज्य सरकारांनी शहरांची चिंता न केल्यामुळे लोक शिक्षण, आरोग्य, रोजगाराकरता शहरात आले, पण राहायला जागा नव्हती, झोपडपट्ट्या तयार झाल्या, पिण्याच्या पाण्याची, कचऱ्याची, या ठिकाणी सांडपाण्याच्या अनेक समस्या तयार झाल्या. मोदीजींनी मोठ्या प्रमाणात त्याकरता निधी उपलब्ध करून दिला. आज आपण जर विचार केला, आपल्या पुण्याचाच विचार केला तर जवळजवळ एस टी पी करता एकोणीसशे कोटी रुपये या ठिकाणी मोदीजींच्या माध्यमातून आपल्याला मिळाले. आणि त्यासोबत घनकचऱ्याचं व्यवस्थापन असेल, सांडपाण्याच्या योजना असतील, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, ट्वेंटी फोर बाय सेव्हनची योजना असेल, या सगळ्या योजनांकरता भरघोस निधी आज पुण्यामध्ये मोदीजींनी दिला. मगाशी मेधाताई सांगत होत्या पुण्याची पाण्याची काही ठिकाणी समस्या आहे, कारण अजून काम चाललेलं आहे. पण ज्या दिवशी या सगळ्या टाक्यांचं काम पूर्ण होईल, बुस्टर्सचं काम पूर्ण होईल, पंप्सचं काम पूर्ण होईल, या पुण्यामध्ये कुठल्याही भागामध्ये पिण्याच्या पाण्याची किल्लत राहणार नाही, कारण मोदीजींनी इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला याकरता निधी दिलाय. आज पुण्यासारख्या शहरामध्ये मेट्रो धावते आहे आणि मेट्रोचं असं नेटवर्क पुण्यामध्ये आता तयार होत आहे. कारण शेवटी आपण बघितलं असेल तर सगळ्यात जास्त प्रदूषण हे गाड्यांमुळे होतं, हे ट्रॅफिकमुळे होतं. ते प्रदूषण टाळण्याकरता आपल्याकडे मोदीजींच्या माध्यमातून मेट्रो तर आलीच, पण आपल्याला इलेक्ट्रिक बसेस मिळाल्या. आज पुणे असं महानगरपालिका आहे, देशामध्ये ज्या महानगरपालिकेजवळ सर्वाधिक इलेक्ट्रिक बसेसची फ्लीट आहे ते आपलं पुणे शहर आहे. आणि हळूहळू या ठिकाणी अतिशय डिपेंडेबल अशा प्रकारची आपण सिस्टीम उभी करतोय, कारण हे मोदीजींचं विजन आहे, स्मार्ट सिटीचं विजन आहे. या ठिकाणी ज्या वेगवेगळ्या सोयी आहेत त्या सोयी मागच्या काळात या ठिकाणी मी आलो होतो, गणेशला माहिती आहे, जवळपास आपण सोळा सतरा कामांचं या ठिकाणी उद्घाटन केलं होतं. ती सगळी कामं स्मार्ट सिटीची जी आहेत ती आपण या मोदीजींच्याच निधीमधनं या ठिकाणी केली होती. आणि म्हणून शहरांचाही विचार मोदीजींनी केला आणि विशेषतः प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून शहरातील जे गरीब आहेत त्या गरिबांना त्या ठिकाणी पक्की घरं मिळाली पाहिजे याकरता मोठ्या प्रमाणात मोदीजींनी निधी उपलब्ध करून दिला, जेणेकरून एक प्लॅन्ड सिटी आपल्याला कशी तयार करता येईल. आणि मला आनंद आहे की दोन हजार चौदा साली आपल्या आशीर्वादानं मोदीजींच्या नेतृत्वात मला काम करायची संधी मिळाली. दादा, आम्ही सगळ्यांनी आम्ही काम केलं आणि या काळामध्ये बदललेलं पुणे तुम्ही बघितलेलं आहे. पुण्याचा चेहरा आणि चित्र हे गेल्या दहा वर्षामध्ये आम्ही त्या ठिकाणी बदलून दाखवलं. आणि याही पेक्षा आता पुन्हा एकदा आम्ही कामाला लागलो आहोत. आता अजितदादा आमच्या सोबत आहेत आणि त्यांच्याही माध्यमातून मोठ्या प्रमाणात पुण्यामध्ये योजना आपण सुरू केल्या आहेत. मला विश्वास आहे आता पुण्याचं नवीन एअरपोर्ट या ठिकाणी तयार झालाय, अजून एक नवीन एअरपोर्ट आपण तयार करणार आहोत. पुण्याचा रिंग रोड आपण तयार करतोय. एका रिंग रोडमुळे पुण्यामध्ये अडीच लाख कोटीची व्हॅल्यू तयार होणार आहे, मोठ्या प्रमाणात रोजगार तयार होणार आहे, त्यामुळे एक मोठी इकोसिस्टम तयार होणार आहे. आणि त्याचसोबत या पुण्याला एक मॅन्युफॅक्चरिंग हब म्हणून, एक टेक्नॉलॉजी हब म्हणून या ठिकाणी आपण तयार करतो आहोत.
मी या निमित्ताने सांगतो, मोदीजींचं आमचं विजन आहे की भविष्यातली देशातली जी सर्वोत्तम सिटी असेल, सर्वोत्तम शहर असेल, ते बनण्याची ताकद ही या पुण्यामध्ये आहे आणि त्या दिशेने आपली वाटचाल चाललेली आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढीच विनंती करतो. खरं म्हणजे मी जर वेगवेगळ्या योजना सांगायला लागलो तर कदाचित अजून तासभर मला बोलावं लागेल, पण पर्वतीला देखील त्या ठिकाणी माझी एक सभा आहे. पण ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी केवळ एक खासदार निवडून देत नाहीये, तर मोदीजींच्या विकासाला आपण पाठिंबा देतोय. आपला खासदार इथनं निवडून जाणं म्हणजे मोदीजींच्या प्रती आपलं त्या ठिकाणी धन्यवाद आहे की मोदीजी तुम्ही आमच्या पुण्याकरता एवढं करताय, आम्ही देखील तुम्हाला एक खासदार निवडून देतो आहोत, त्याच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम करा. मागच्या काळामध्ये बापट साहेब आपले खासदार होते, अतिशय उत्तम काम बापट साहेबांनी या ठिकाणी केलं. दुर्दैवाने बापट साहेबांना दुर्धर रोगामुळे त्या ठिकाणी ते आपल्यातनं गेले, पण जे काही काम अर्ध राहिलंय ते आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि एक चांगलं पुणे हे आपल्याला या ठिकाणी तयार करायचं आहे. आज या निमित्ताने बंधू भगिनींनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो काय अवस्था आहे. आज भारताला एक मजबूत भारत तयार करत असताना मी तुम्हाला आठवण करून देतो त्या काळाची देखील, ज्या काळामध्ये कोविडने आपण ग्रसित होतो. काय अवस्था होती या ठिकाणी, नाते देखील कोणी दाखवत नव्हतं, कोणाच्या मैतीला मौत मिट्टीला देखील लोक जाऊ शकत नव्हते आणि जगाच्या पाठीवर लोक म्हणायचे एकशे चाळीस कोटीच्या भारतात किमान चाळीस पन्नास कोटी लोक तरी मरतील. जगामध्ये चार देश होते ज्यांनी कोविडचं वॅक्सिन तयार केलं होतं. ते चार देश वाट पाहत होते कधी भारत आपल्याकडे येतो, कधी हात पसरतो आणि मग भारताला थोड्या वॅक्सिन देऊन आम्ही त्याला गुलाम बनवू, अशा प्रकारच्या मानसिकतेत ते होते. पण मोदीजींना माहिती होतं की या देशांकडे गेलो तरी हे सांगतील आधी आमच्या लोकांना वॅक्सिन देऊ मग तुम्हाला वॅक्सिन देऊ, तेवढे दिवस आपण थांबू शकणार नाही, आपले लोक किड्या मुंग्यांसारखे मरतील. मोदीजींनी शास्त्रज्ञ एकत्रित केले, त्यांना रॉ मटेरियल दिलं, त्यांना रिसोर्सेस दिले. अनेक रॉ मटेरियल्स असे होते जे आपल्या देशात उपलब्ध नव्हते. मोदीजींनी इंटरनॅशनल डिप्लोमसीच्या माध्यमातून वेगवेगळ्या देशातनं त्याचं सोर्सिंग केलं आणि त्यांना सांगितलं आपल्याच देशामध्ये लस तयार करा आणि याच पुण्यामध्ये आणि आपल्या देशामध्ये आपण कोविडचं वॅक्सिन तयार केलं. एकशे चाळीस कोटी लोकांना दोन वेळचं वॅक्सिन मोफत त्या ठिकाणी मिळालं. आज आपण सगळे जिवंत आहोत ते मोदीजींमुळे. मोदीजींनी हे वॅक्सिन तयार केलं म्हणून आपण जिवंत आहोत. आणि एवढंच नाही, मी मॉरिशसला गेलो होतो, त्या ठिकाणी मराठी मंडळींनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण ठेवलं होतं, ते अनावरण केलं. मॉरिशसच्या राष्ट्रपतींना भेटायला गेलो, आफ्रिकन ओरिजिनचे राष्ट्रपती होते, ते मला म्हणाले, फडणवीसजी तुम्ही मोदीजींना आमचे धन्यवाद कळवा. म्हटलं कशा करता धन्यवाद? म्हणाले माझा मॉरिशस जिवंत आहे, कारण कोविडच्या काळात मोदीजींनी आम्हाला लस दिली, नाही तर माझा मॉरिशस बेचिराग झाला असता. आणि असे सांगणारे देशभरामध्ये शंभर देश, जगभरामध्ये शंभर देश आहेत जे म्हणतात या विश्वामध्ये आमचा नेता जर कोणी असेल तर तो नरेंद्र मोदी आहे. बंधू भगिनींनो, आता आपले प्रधानमंत्री साधे नेते राहिले नाही आहेत, ते जागतिक नेते झाले आहेत. आणि त्यासोबत तुम्ही बघा, एक मजबूत भारत तयार झालाय. आता ज्या भारतामध्ये काहीच तयार होत नव्हतं, आपण पाणबुड्याही आयात करायचो, जेटही आयात करायचो, फायटर हेलिकॉप्टरही आयात करायचो, तोपाही आयात करायचो. आता त्या भारतामध्ये या ठिकाणी अग्निसारखं मिसाईल आपण तयार करतोय, जे सात हजार किलोमीटर दूर जाऊन शत्रूला नेस्तनाबूत करू शकतं. पाणबुडी आम्ही तयार करतोय, फायटर जेट आम्ही तयार करतोय, तोफा आम्ही तयार करतोय. आणि आम्ही तयार करत नाही, आम्ही ते एक्सपोर्ट देखील करतोय. एक मजबूत भारत आज मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी तयार झालाय. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला आठवण करून देतो तो काळ ज्या काळामध्ये आपल्या देशात रोज बॉम्बस्फोट व्हायचे. मुंबईला बॉम्बस्फोट झाले, पुण्याला बॉम्बस्फोट झाले. काय करायचं आमचं सरकार? आमचे प्रधानमंत्री बॉम्बस्फोट झाला की त्याचा निषेध करायचे, मग तीव्र निषेध करायचे, मग अतितीव्र निषेध करायचे. तरी बॉम्बस्फोट थांबले नाही तर <clears throat> अमेरिकेत जायचे आणि कागद द्यायचे, डोझियर, बघा पाकिस्ताननी आमच्याकडे बॉम्बस्फोट केला, हे त्याचे पुरावे आहेत, आता तुम्ही पाकिस्तानला रागवा. एकशे चाळीस कोटीचा देश लाचार होता. मोदीजी प्रधानमंत्री झाले, या देशात बॉम्बस्फोट करायचा प्रयत्न झाला, आमच्या जवानांना त्या ठिकाणी शहीद केलं. मोदीजी होते, थांबले नाही, थेट पाकिस्तानमध्ये घुसून त्या ठिकाणी सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक केला आणि त्यांना नेस्तनाबूत केलं. बंधू भगिनींनो, दोन हजार एकोणीस नंतर पाकिस्तानच्या बापाचीही हिंमत झाली नाही भारतामध्ये बॉम्बस्फोट करण्याची. ही मोदीजींचं नेतृत्व आहे. आज चीन देखील वाकड्या नजरेने आमच्याकडे पाहू शकत नाही. जगामध्ये आम्ही पाचवी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था झालो. मोदीजी आता तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था करतायत. आणि अर्थव्यवस्था जेव्हा मोठी होते त्यातनं संधी तयार होते, अर्थव्यवस्था जेव्हा मोठी होते त्यातनं रोजगाराची निर्मिती होते, अर्थव्यवस्था जेव्हा मोठी होते त्यावेळेस विकास होतो, अर्थव्यवस्था जेव्हा मोठी होते त्यातनं इन्फ्रास्ट्रक्चर तयार होतं, अर्थव्यवस्था जेव्हा मोठी होते गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो, अर्थव्यवस्था जेव्हा मोठी होते त्यावेळी एक मजबूत देश तयार होतो. तो मजबूत देश मोदीजींच्या माध्यमातून तयार होतोय. आणि म्हणून तुम्हाला विनंती एवढीच आहे, आपल्यापैकी सगळ्यांना मोदीजींनी काय केलंय माहिती आहे, सगळ्यांचं समर्थनही मोदीजींना आहे.
पण मतदानाच्या दिवशी मी नाही गेलो तर चालतं असं देखील अनेकांना वाटतं. खूप लोकांना वाटतं चारशे पार होणारच आहे, तर मी मतदान केलं नाही तरी काय होणार आहे. बंधू भगिनींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, लोकशाहीमध्ये मतदानाचा अधिकार हा पवित्र अधिकार आहे आणि त्याच व्यक्तीला आपली समस्या मांडण्याचा आणि बोटं दाखवण्याचा नैतिक अधिकार आहे जो मतदान करतो. जो मतदान करत नाही आणि घरी बसून गप्पा मारतो त्याला तो नैतिक अधिकार नाहीच आहे. अरे ही देशसेवा आहे, मतदानाला जाणं ही देखील एक देशसेवा आहे, कारण तुमच्या मतदानातनं देशामध्ये एक कर्तबगार सरकार या ठिकाणी तयार होतं. आणि म्हणून येत्या तेरा तारखेला सगळे मतदानाला जा, कमळाचं बटन दाबा. तुम्ही कमळाचं बटन दाबलं की तुमचं वोट मुरली अण्णा मोहोळ यांना मिळेल, पण तुमचा आशीर्वाद मोदीजींना मिळेल आणि तुमचा आशीर्वाद घेऊन मोदीजी एक मजबूत भारत तयार करतील, त्याकरता तुमचा आशीर्वाद द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.